नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता सध्या आहे कराडच्या प्लॉटवर. आता आपला हा सागवानचा प्लॉट आहे. आता बघू शकतोय आपण हा आपण जो प्लॉट आहे तो प्लांटेशन करून जवळजवळ आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आज आपण आता ह्या प्लॉटवर आलेलो आहे. तर बघू शकतोय की झाडाची जी गोलाई वगैरे आहे ती कशा पद्धतीनं झालेली आहे आणि आता ह्या प्लॉटची शेतकऱ्यांकडून तोडणीची मागणी होत आहे. तर त्यासाठी सुद्धा आपण आज एका व्यापाऱ्यांसोबत आलेलो आहे. पुढं आता व्यापारी आहेत, त्यांचं थोडंसं प्लॉट पाहणी चालू आहे. तोपर्यंत आपण थोडीशी टिश्यू कल्चर सागवान तोडणी, कटाई, दर किंवा इतर गोष्टींबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. आणि हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार असला तरी माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता तुम्हाला माहीतच आहे जे आपले जुने शेतकरी आहेत त्यांना की आपल्या ह्या चॅनलवर आपल्या ज्या नर्सरी आहे, महत्त्वाचे म्हणजे आपलं जे व्यवसाय आहे तो नर्सरी व्यवसाय आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी सर्वात मोठी, सर्वात जुनी आणि सर्वात मोठी अशी आपली ही जी शासन मान्यता नर्सरी आहे त्याचं जे काय काम आहे ते आपल्या ह्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतं. आणि तसेच आपल्याकडून जे शेतकरी कोणत्याही प्रकारची फळझाडं किंवा कमर्शियल वनशेतीसाठी लागणारी कोणत्याही प्रकारची जी झाडं घेत असतात तर त्या झाडांचीसुद्धा आपण या चॅन चॅनलद्वारे माहिती शेतकऱ्यांना पुरवत असतो. आणि प्लॉट कटिंग असतील किंवा नंतरनं शेतकऱ्यांनी घेतलेली उत्पादन असेल किंवा काय याबद्दलसुद्धा आपण ह्या चॅनेलवर पाहत असतो. तर जास्त वेळ न घालवता आपण आता त्या सागवानबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, माझं नाव अक्षय तोडकर. आता आपली ही नर्सरी आहे आणि नर्सरीच्याच अंडर आपण आता ही रोपं एक नऊ वर्षापूर्वी, आठ नऊ वर्षापूर्वी दिली होती आणि त्यानंतर आज आपला हा असा सध्याच्या कंडिशनमध्ये प्लॉट आहे. तर आता मित्रांनो बघू शकतो की आता आपल्या ह्या सागवानची जी लागवड आहे ती दहा बाय आठवर लागवड आहे. एकरी सहाशे रोपं लावलेली आहेत आणि टोटल हा जर प्लॉट म्हणलं तर जवळजवळ एक हजार रोपांचा हा प्लॉट आहे. एक एकर प्लस शेत आहे हे. आणि ही असताना बर्मा जातीची टिश्यू कल्चर रोपं आहेत. बर्मा म्हणजे आतून लाल येणारं असं बर्मा देशातून आयात केलं जाणारं हे साग साग होता आपल्याकडं, त्याचीच आता ही प्रजाती पुढं आपल्या इंडियामध्ये आपण वाढवलेली आहे. आणि बर्मदेशाचं नाव बदललं, पण त्यानंतर जे सागाला नाव जे पडलं ते तसंच राहिलेलं आहे. आता बर्मा देशाचं म्यानमार असं नाव झालेलं आहे, पण जे सागाला नाव पडलं ते तसंच राहिलेलं आहे. आणि टिश्यू कल्चर म्हणजे काय, तर टिश्यू म्हणजे पेशी, पेशीपासून ऊतीपासून जे रोप करण्याची कला आहे किंवा पद्धत आहे त्याला टिश्यू कल्चर आपण म्हणतो. तर आता हे टिश्यू कल्चर काय आहे, आपली नर्सरी कशी आहे किंवा सागवान, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण डिटेल माहिती वरचेवर घेतलेली आहे किंवा बरेचसे माझे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. तसेच सल्ला मार्गदर्शनमधील आपला सागवान वरचे दोन भाग आहेत ते सुद्धा जर तुम्ही बघितलं तर त्यामध्ये इन डिटेल मी टिश्यू कल्चर रोपं कशी तयार होतात, त्याची प्रोसिजर असेल किंवा त्याची वाढ किंवा त्याला लागणारं खत पाणी फवारणी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बेसिक आपण त्यावर सर्व डिटेलमध्ये चर्चा केली होती. आज आता आपण बघू शकतो मित्रांनो की हा प्लॉट कटाईला आलेला आहे आणि आपण आता वरचेवर आता व्यापारीसुद्धा आपण ह्या आता पहिली गोष्ट ही आहे की आपण कोणत्याही प्रकारची शेतकऱ्यांना कमिटमेंट करत नाही की आपण बायबॅक घेणार आहे किंवा आपणच तोडून नेणार आहे, आपल्याबरोबर ॲग्रीमेंट करा, असं कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. आणि फक्त आपण आपल्या जवळच्या शेतकऱ्यांसाठी किंवा आपल्या शेतकऱ्यांसाठी म्हणून आपण व्यापारी बघून देण्याचं काम हे करत असतो. आणि आता ऑनलाईनचा जमाना आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना कोणतीही गोष्ट आमच्या नर्सरीपर्यंत पोचणं असेल किंवा व्यापाऱ्यापर्यंत कोणत्याही पोचणं असेल किंवा व्यापाऱ्याला ग्राहकांपर्यंत पोचणं असेल इत्यादी बरेच गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. त्यामुळं जास्त काही अडचण येत नाही. तरीसुद्धा आपण जे जुन्या जुने शेतकरी आहेत किंवा जे शेतकरी टेक्निकल अजून नाही आहेत, ज्यांना जास्त इंटरनेटचं नॉलेज नाही आहे, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण काम करतो आहे. त्यांना व्यापारी बघून देणं, फळबागेचे असतील किंवा वनशेतीचे असतील, ते काम आपलं चालू असतंय. तर मित्रांनो आता हे सागवानबद्दल आपण डिटेल थोडीशी बघणार आहोत, बोललेलो होतो तसं. तर बघू शकतो आता ही पहिली उंची बघा, जनरली पस्तीस चाळीस फूट उंची आहे, बघू शकतो आपण. पहिले आपण उंची बघून घेऊया सर्व प्लॉटची. तर बघू शकतो एकसारखी झाडांची वाढ झालेली आहे आणि जाडीसुद्धा बऱ्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के झाडांची जी गोलाई आहे तीसुद्धा एकसारखी आहे, बघू शकतो आपण. तर मित्रांनो ज्यावेळेस अडीच तीन फुटाच्या पुढं गोलाई होते, जनरली तीन साडेतीन फूट घेरा आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघू शकतो आपण अशी काही झाडं झालेली आहेत. तर आपण जसं सांगतो तसं दहा ते बारा वर्षामध्ये ती गोलाई फिगर होत असते. पण आता ही शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट असल्यामुळं आपण नवव्या वर्षीच ह्या प्लॉटचं कटिंगचं काम घेतलेलं आहे. आता रेटमध्ये त्यांना प्लस मायनस होणार आहे हे त्यांनासुद्धा कल्पना आहे.
पण जनरली आपण ज्यावेळेस दहा ते बारा वर्षानंतर झाडे बघणार आहे तर ह्या झाडाची जी बुंदा आहे तो तीन साडेतीन फूट गोलाई होणार आहे आणि उंची म्हणलं तर पस्तीस चाळीस फूट आहे. तर सात फुटाचा किंवा दहा फुटाचा लॉक बघितला, सात फुटाचे तीन लॉक किंवा दहा फुटाचे दोन लॉक काढले तरी दोन लॉक ज्यावेळेस म्हणजे दोन गड्डे आपण म्हणू किंवा दोन वंडके म्हणू ज्यावेळेस होत असतात आणि जी गोलाई आहे त्यावेळेस आपल्याला शेतकऱ्यांना हे झाड कमीत कमी आपल्याला पंधरा ते वीस हजार रुपये मिळवून देणार आहे. तर अशा पद्धतीनं हे कमी खर्चामध्ये आणि कमी मेंटेनन्समध्ये येणारं आणि चांगलं पैसे मिळवून देणारं हे पीक आहे. आता ह्या एक हजार झाडांचं जे काय गणित चालू आहे ते जवळजवळ आपलं उक्त्या व्यवहारामध्ये अजून इमॅच्युअर आहे, पण जवळजवळ आपल्याला पन्नास ते साठ लाखाच्या घरामधल्या ऑफर्स आलेल्या आहेत. आता हा विषय ॲक्च्युली सांगायचा नाही आहे आपल्याला जास्त, पण एक जनरली लोकांना अभ्यास असावा तर तुम्ही काढू शकताय की जनरली इमॅच्युअर झाड आहे तरीसुद्धा काही किरकोळ कारणासाठी जे लाकूड वापरलं जाणार आहे त्यासाठी व्यापारी इंटरेस्टेड आहेत. आता वरचेवर आपल्याकडे हे व्यापारी येत आहेत, बघत आहेत, आपल्याला जो व्यवहार पटेल त्यांच्यासोबत आपण व्यवहारसुद्धा करणार आहे. आता यामध्ये ॲज अ नर्सरीवाला किंवा ॲज अ याचा कन्सल्टंट म्हणून आपला काही रोल नाही आहे, फक्त जे काय असेल ते फक्त शेतकरी आणि व्यापारी यांच्यातला हा व्यवहार असणार आहे. आपण फक्त रोपं दिली, वेळच्या वेळी आपण इथं येऊन त्यांना माहिती देत होतो शेतकऱ्यांना आणि त्यामुळं गुडविल तयार झाल्यामुळं आणि आपले भागवालेच असल्यामुळं, कारण आपली नर्सरी कोल्हापूरमध्ये जरी असली तरी आपले कराडमध्ये वगैरे हे लोकल एरिया आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर, तर त्यामुळं वरचेवर गाठीभेटी झाल्यामुळं ब गुडविल तयार झालेलं असतं आणि त्यातून आपल्याला ही एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण त्यांना ही मदत करत आहोत. आणि शेतकऱ्यांना आता किती पैसे मिळणार आहेत काय हे आपण आता बघूया. सहा महिने वर्षामध्ये होईल किंवा महिन्या दोन महिन्यामध्ये सुद्धा व्यवहार होईल. आता शेवटी व्यापारी आणि शेतकऱ्याच्या टेंडन्सी आणि व्यवहारावर डिपेंड आहे. पण आता आपल्याला नवीन शेतकऱ्यांना पाहायचं काय आहे की शेतकरी म्हणतात की झाडांची वाढ किंवा खरंच झाडं एवढी उंच होतात का, एवढी जाड होतात का, तर यासाठी फक्त तुम्ही हा डेमो प्लॉट बघू शकता आणि हा प्रत्यक्ष पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊ शकतो. असं काय नाही की आपल्याला फक्त हा व्हिडिओमध्ये दाखवला जातो आहे आणि हे पाहायला आपल्याला मिळणार नाही. आता बरेच माझे जे शेतकरी आहेत ते ज्यावेळेस हा प्लॉटचं वय चार पाच वर्ष होतं, तीन वर्षाच्या पुढं ज्यावेळेस प्लॉट झाला आणि जाडी भरायला चालू झालेली, त्यानंतर माझ्या बऱ्याच नवीन शेतकऱ्यांनी हा प्लॉट बघूनच मग लागवडी केलेली आहेत. जवळजवळ आता माझ्याकडं पाच पाच हजार क्वांटिटीवरचं सागवान एका ठिकाणी आहे. आता ते हे जर म्हटलं तर ही हजार झाडं आहेत. आता पुढचं आता हे पुढं सा ऊस दिसतोय आपल्याला आणि ऊसाच्या पलीकडे पण प्लॉट आहे, तिकडेच आता आपले जे एजंट व्यापारी आलेले आहेत ते गेलेले आहेत पाहायला.
तर असा हा पूर्ण जर ह्या शेतकऱ्याचं जर म्हटलं तर दोन हजार झाडांचा हा टोटल प्लॉट आहे, म्हणजे हा आणि प्लस पुढचा. तर अशा माझ्याकडं दोन दोन तीन तीन हजार पाच पाच हजारापर्यंत क्वांटिटीवर असणारं वन टाईम सागवान आहे. तर आपण हे जे दिलेलं असतं तर ते शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळवून देण्यासाठी आता आपल्या नर्सरीमध्ये कसं आहे की सागाबरोबरच आपल्याला मोहगणी, आगारवूड, रक्तीचंदन, सफेद चंदन हे सुद्धा जे वनशेतीचे जे वस जे प्लांट्स आहेत ते आपल्याला मिळत असतात. आता शेतकऱ्यांनी लागवड करत असताना सागवानची दहा बाय आठ, नऊ बाय नऊ किंवा दहा बाय दहावर करायची आहे. बांधावरची जर लागवड असेल तर पाच पाच सहा सहा फुटावर आपण करू शकतोय आणि चांगल्या प्रकारे आपण याची गोलाई फिगर झाल्यानंतर उत्पादन घेऊ शकतोय. तर आपली ही जी नर्सरी आहे त्याचबरोबर आपली स्वतःची टिश्यू कल्चर लॅबसुद्धा आहे, त्याच्यामुळं आपल्याला प्युअर टिश्यू कल्चर गॅरंटेड रोपं मिळतात आणि ही टिश्यू कल्चरचीच कमाल आहे. एकसारखी वाढ आणि एकसारखी उंची ही टिश्यू कल्चरची कमाल आहे. कारण जर तुम्ही स्टंपची रोपं बघितली किंवा प्लॉट बघितले किंवा तुम्ही आजूबाजूला आपल्या भागामध्ये जर जाऊन बघितलं तर एवढी जी उंची किंवा जाडी आहे एकसारखी ती कधीही आपल्याला आठ सात आठ वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये पाहायला मिळत नाही. जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाली तरी आपल्याला हीच जाडी पाहायला मिळते. पण टिश्यू कल्चर असल्यामुळं ह्या झाडांची जाडी जबरदस्त झालेली आहे आणि शेतकरी जेवढे उत्सुक आहेत हा प्लॉट तोडण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी, तेवढेच आम्हीसुद्धा उत्साहित आहोत की आमच्या शेतकऱ्याला पैसे मिळवून देण्यासाठी किंवा प्लॉट कटिंग होईल. कारण दहा वर्षापूर्वी, बारा वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही टिश्यू कल्चर सागामध्ये काम काल चालू केलं त्यावेळेस आम्हाला ज्या काही डिफिकल्टी आल्या होत्या की लोकं म्हणायचे ते सागवान होत नाही, पस्तीस चाळीस वर्ष नातवानं लावा, आजोबांनी लावायचं, नातवानी तोडायचं, अशा ज्या काही गोष्टी आम्हाला ऐकायला मिळायच्या त्या आम्हाला ह्या दहा वर्षामध्ये आमच्या कृतीतून साध्य करता आलेले आहेत. आणि आता आम्ही लास्टच्या टप्प्यावर आहोत की आता आपल्याला फक्त आता व्यापारी आणि शेतकऱ्यातला जम बसवून काय असेल ते शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या मधला मध्य काढून आपल्याला हा फक्त प्लॉटची कटाई आणि विक्री करायची आहे आणि त्यासाठी आपले शंभर टक्के प्रयत्न चालू आहेत. आता जर आपण रिअल नसतो किंवा आपल्याला जर काही गोष्टी आपल्या फेक असत्या तर आपण ह्या टप्प्यापर्यंत आलोच नसतो. वर्ष दोन वर्ष त्यांना सर्व्हिस दिली असती, विजिट दिली असती, त्यानंतर आपला त्यांचा संपर्क तोडला गेला असता, तुटला गेला असता. पण आपल्याला तसं करायचं नव्हतं. आपल्याला आता हाच प्लॉट कटिंग करून डेमो प्लॉट आहे तो डेव्हलप तर केलेला आहे, पण कटिंग करून चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना पैसे मिळवून देऊन आपल्याला उद्या ह्याच्यावरच मार्केटिंग करायचं आहे आणि त्याचसाठी आमचे हे प्रयत्न चालू आहेत. आमचा व्यवसाय जो आहे तो रोपं विकण्याचा आहे, नर्सरीचा आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचं इतर गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे. तर फक्त शेतकऱ्यांना सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही सागवान लावत असाल तर प्युअर टिश्यू कल्चर सागवान लावा, गॅरंटेड रोपं घ्या, गॅरंटेड काम करा. कारण रोपांमध्ये फसला गेलात कोणत्याही प्रकारचं, तुम्ही आता फळबाग लागवडसुद्धा करता, आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, तर एकदा जर का फसला गेला तर फळ चांगलं चालू व्हायला वर्ष दोन वर्ष जातं. वर्ष दोन वर्षामध्ये रोपांचा आणि तुमच्या मेहनतीचा जो मेंटेनन्सचा खर्च वाया जातो तो गेल्यानंतर पैशातलं जे आहे ते आर्थिक जे आहे नुकसान ते भरून काढता येईल, पण जो गेलेला वेळ असतो तो परत येत नाही. आज आता हे यादव काका म्हणून आपले जे आहेत त्यांना कोणत्या प्रकारचं रिग्रेट वाटत नाही किंवा पश्चाताप होत नाही की आज आपण जो आठ नऊ वर्षापूर्वी जो काही निर्णय घेतला आणि तो फेल गेला नाही, याचा त्यांना म्हणजे एक चांगला अनुभव वाटतो की बाबा आपण जे काय केलं ते चांगलं केलेलं आहे. आणि आठ दहा वर्ष तर अशी निघून गेली आणि अजून समजा एका दुसरं वर्ष जरी गेलं व्यवहार होण्यात तरी काही हरकत नाही, पण आपल्याला एक चांगली रक्कम मिळणार आहे. कारण आता हे जे क्षेत्र आहे याच्यामध्ये जर आपण समजा हे आजूबाजूला ऊस क्षेत्र दिसते आपल्याला, तर याच्यामध्ये ऊस वगैरे आपण जर लावला तर आपल्याला मिळणारा जो इन्कम होता तो आत्तापर्यंत त्यांचा दहा ते बारा लाख रुपये झाला असता. पण जर त्यांना चाळीस पन्नास लाख रुपये जर मिळणार असतील तर कधीही शेतकरी फायद्यात आहे आणि जमीन आहे त्या कंडिशनमध्ये राहणार आहे. किंवा ह्याला आपण आता असे जे खोडवा जो निडवा जो येतो ऊसासारखा तो सुद्धा आपण ह्या सागवानचा पकडू शकतो. पण आता काकांची पुढची टेंडन्सी काय आहे त्यावर ते डिपेंड राहणार आहे, त्यावर आत्ताच बोलणं चुकीचं राहील. पण बघू आपण आता नेहमीच आपण ह्या प्लॉटवर अपडेट देत असतो तुम्हाला आणि तुम्हीसुद्धा चांगलं सहकार्य करत असता, त्यातूनच आपला चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे. जवळजवळ आठ हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत आणि असाच तुमचा प्रतिसाद मिळत राहो ही प्रार्थना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण तुमचा लाईक शेअर कमेंट आमचं प्रोत्साहन वाढवत असतो. आणि नक्की सांगा तुम्हाला बाग कशी वाटली, माहिती कशी वाटली किंवा काही तुमच्या अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. तुमच्या शंकेचं निरसन करून तुम्हाला गरज असेल तर तुम्ही कॉलवरसुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकताय. असं नाही की तुम्ही फक्त कमेंट करायची आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आणि त्यावर तुमच्या ज्या काही शंका असतील किंवा कोणत्याही प्रकारची तुम्हाला वनशेती करायची असेल किंवा फळबाग लागवड करायची असेल किंवा कोणत्याही प्रकारचं इतर काय का झाडाला प्लांटेशन संदर्भात काही अडचण असेल तर तुम्ही नक्की कॉल करू शकता. आणि तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. राम राम.